हाय फ्रेंड्स, आज आपण चिलापी मासा भिगवण स्पेशल ही रेसिपी पाहणार आहोत. अगदी साधी सोपी, करायला पण सोपी आणि चवीला एकदम भन्नाट अशी. तुमच्या घरामध्ये जे साहित्य अवेलेबल आहे त्यामध्ये तुम्ही बनवू शकता, एवढी सुंदर. आपण अजूनही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करायचे, सबस्क्राईब करायचं, सबस्क्राईब करून थांबायचं नाही, बेल आयकॉनचं बटन दाबायचं आहे आणि लाईक शेअर करायचे. सर्वप्रथम आपण चिलापी मासा घेतला, स्वच्छ धुवून घेतला आहे 5-6 पाण्याने. त्यानंतर आपण आलं लसणाची पेस्ट आणि थोडंसं वाटण, चवीप्रमाणे मीठ, लाल मिरची पावडर आणि कोकमचं आगळ, छान असं आपण मिश्रण तयार करत आहोत. हे आपण मॅग्नेट करण्यासाठी ठेवणार आहोत. खूप सुंदर, मी खात नाही <laughs> पण लागते सुंदर असं म्हणतात खाणारी. छान असं आपण मिश्रण तयार करतोय आणि छान माश्यांना असं लावणार आहोत आणि 1 तासासाठी मॅग्नेट करायला ठेवणार आहोत. तुम्हाला जर जास्त घाई असेल तर तुम्ही फ्रीझरमध्ये 10 मिनटं ठेवू शकता, म्हणजे छान असं मॅग्नेट होतं. मॅग्नेट झालं की नाही आतपर्यंत छान मुरले जातं आणि चव छान लागते. अशा प्रकारे आपण सर्व माशांना लावून घेतलं आहे. खूप सुंदर होते रेसिपी. त्यानंतर आपण लावून झाल्यानंतर वाटण तयार करणार आहोत. कांदा, लसूण, ओलं खोबरं, टोमॅटो आणि कोथिंबीर, आलं. हे बघा, अशा प्रकारे आपण पेस्ट तयार करून घेतली त्याची. छान असं तेलामध्ये परतून घेणार आहोत, अगदी तेल सुटेपर्यंत. आमच्या ह्यांना जास्त घट्ट हलवा आवडत नाही रस्सा, म्हणून थोडंसं आमचं रस्सा पातळ असतो. त्यानंतर हळद टाकली, थोडासा फिश मसाला आणि जो माझा घरगुती काळा मसाला आहे तो टाकला आहे, थोडंसं हिंग. छान असं आपण परतून घेणार आहोत. खूप सुंदर रेसिपी आवडली तर लाईक आणि शेअर करायची आहे आणि कमेंट करायची आहे कशी वाटली तुम्हाला. छान असं आपण वाटण परतून घेणार आहोत. जेवढं तुम्ही वाटण छान परतून घ्याल तेवढा भाजीला छान स्वाद येतो. त्यानंतर आपण गरम पाणी टाकणार आहोत, जेणेकरून छान अशी चव येते. कुठल्याही भाजीला किंवा कुठल्याही भात वगैरे तुम्ही काहीही बनवत असाल तर तुम्ही गरम पाण्याचा वापर करायचा, कारण गरम पाण्याने चव छान लागते, स्वाद छान लागतो आणि उकळी पण पटकन येते. चवीप्रमाणे मीठ टाकायचं. हे बघा, उकळी आल्यानंतर आपण त्यामध्ये मासे टाकले आहेत. आमच्याकडे रस्स्यामध्ये जास्त पीस नसतात, फ्राय जास्त आवडतं. रस्स्यामध्ये 2-3 टाकले आहेत आणि जे तोंडा असतात, मुंडके म्हणतात, ते टाकलं आहे. त्यानंतर वरनं छान अशी कोथिंबीर पेरली आहे.
मस्त अशी रेसिपी तुमच्यासाठी आणली आहे मैत्रिणींनो. चला मग पटापट पटापट लाईक आणि शेअर करायची. त्यानंतर आपण तळणार आहोत. सर्वप्रथम आपण तेल टाकलं आहे. जो आपण कोटिंग करायचा आहे तो माझा व्हिडिओ डिलीट झाला, त्यासाठी आपण रवा घेतला, फिश मसाला, मीठ, छान असं त्याला वरनं आपण कोटिंग करून घेतले. रव्याने छान असं कुरकुरीतपणा येतो. सर्व आपण एकाच तव्यामध्ये छान भाजून घेणार आहोत, तळणार नाही आहोत, कारण भाजल्यानंतर खूप छान चव लागते. आणि तळल्यानंतर काय होतं, जे शिल्लक राहिलेलं तेल आहे ते कशाला वापरायचं, कारण आपण नेहमीच नॉनव्हेज खात नाही, मग त्याचा वापर कशासाठी करायचा, म्हणून मग शक्यतो आम्ही असं फ्रायच करून घेतो. तेलाचा पण जास्त वापर होत नाही आणि छान असं वरनं तेल पण टाकून कुरकुरीत भाजून घेणार आहोत. खूप छान कुरकुरीत होतात. तुम्हाला जर हवं असेल तर तुम्ही तांदळाचं पीठ पण लावू शकता, कॉर्नफ्लॉवर पण लावू शकता. कॉर्नफ्लॉवरने पण खूप सुंदर कुरकुरीतपणा येतो. हे बघा किती सुंदर झाली आहे चिलापी माशाची रेसिपी. पुढच्या रेसिपीसाठी तयार. सर्वांचे मनापासून धन्यवाद.